नाही, मला वाटत नाही याबद्दल काही असेल, कारण माननीय एकनाथजी आता आम्ही सर्व ठिकाणी आहोत. आता जे स्टेट कमिटीची मीटिंग झाली, मला याच्यात अं, मला वाटतं की तुमचा जो अं, काही वर्चस्व निर्माण झाला आहे, ते त्या ठिकाणी नाराजी नाही आहे. आम्ही सर्व मंत्री आता बसलो, त्यामुळे कुठलाच नाराजी नाही.
मला अशी माहिती मिळाली की मुख्यमंत्र्यांनी त्या मंत्र्यांना सांगितलं आहे की उल्हासनगरमधून तुम्ही सुरुवात केली होती, त्यामुळे सगळं हे पुढे पक्ष आहे.
पक्ष प्रवेशाचं एक
आता करू नका याच्यापुढे.
यापुढे करू नका असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं.
आता यापुढे एकमेकांना प्रवेश देऊ नका असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
हे हे ठरलंच आहे महायुतीमध्ये की कुठल्याही पक्षाचा महायुतीमधला कुठलाही नेता महायुतीचा एकामेकाच्या पक्षात जाणार नाही. पण त्या काळात काही अ, अपरिहार्य अपरिहार्य घटना घडल्या, त्यातनं काही भाजपमधलं शिवसेनेत गेले, एकनाथ इकडे, एकनाथ इकडे काही अजितदादाकडे, अजितदादा काही आमच्याकडे आले. त्यामुळे काही काळ या अशा पक्षप्रवेश झाल्या आहेत. पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार साहेब हे तिघेही नेते त्या ठिकाणी बसून अं, याबद्दलचा निर्णय घेतील. परंतु ही गोष्ट खरी आहे की आमचे अं, काही अं, पदाधिकारी किंवा काही माजी अं, लोकप्रतिनिधी काही एकनाथजीकडे, एकनाथजीचे काही भाजपमध्ये आले, काही अजितदादाकडे गेले. त्यामुळे मला असं वाटतं की थोडा अं, या ठिकाणी काही नाराजी तयार झाली असेल, पण आजच्या बैठकीत हा कारण नव्हता.